जय भीम, जय शिवराय. 4/12/2023 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पुणे स्टेशन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानाच्या मागील जी जागा आहे, रस्ता आहे, तो रस्ता उद्यानामध्ये समावेश करून घ्यावा अशी एक आमची प्रथमतः मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानामध्ये एक ग्रंथालयाची निर्मिती व्हावी, त्याकरिता आंदोलन चालू आहे. त्याचप्रमाणे तिसरी मागणी आमची अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जागा, म्हणजे जिथं आम्ही आज आंदोलन करत आहेत, या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानाची एक भिंत आहे. त्या भिंत तोडून स्वागत कमान भव्य दिव्य पिंपरी चिंचवडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची कमान जशी बनवल्या गेलेली आहे, त्या धर्तीवरती पुणे स्टेशन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे ही कमान बनवण्यात यावी अशी तिसरी मागणी आहे. चौथी मागणी आमची अशी आहे की उद्यानामध्ये पाणी पिण्याची जी टाकी आहे त्या टाकीच्या जागी 24 तास पाण्याची सोय महानगरपालिकेने करण्यात यावी. पाचवी मागणी अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानाला जर आजूबाजूच्या बाजूनी जर बघितलं गेलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा दिसत नाही. त्याकरिता झाडांची उंची व फांद्या हे दर महिन्याला कापणी करण्यात यावी. त्याचप्रमाणे उद्यानाच्या आजूबाजूचा परिसर हा धूम्रपानमुक्त परिसर करण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहेत.
आहे, पण ज्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे घाण पसरल्या जात असते, तात्काळ शासनाने आजूबाजूचे घाण काढून दुसऱ्या ठिकाणी टाकण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या संदर्भात जे तीव्र संदर्भात आंदोलन घेण्यात येईल अशी रिपब्लिकन चर्मकार महासंघाने भूमिका घेतलेली आहे.
जय भीम, जय भारत. मी भारतीय एकात्मता संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्राचा. या स्टेशन परिसरामधील वर्दळ जास्त असते आणि गणेश भोसले साहेबांनी जी मागणी केलेली आहे ते रास्त मागणी असल्यामुळं.
जय भीम, जय शिवराय. मी प्रियाताई कर्दळे. ये भारतीय धर्म परिषद, भारतीय धर्म निरपरिषद पार्टी यांच्या संदर्भात भोसले साहेबांना मी पाठिंबा देण्यात येतो.